Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अक्षयतृतीया. अक्षयतृतीया हा स्वयंसिद्ध मुहूर्त मानला जातो. अक्षय तृतीयेचा दिवस धन, वैभव व समृद्धीची देवी माता लक्ष्मीचा दिवस आहे. या दिवशी माता लक्ष्मीची मनोभावे पूजा केली जाते. भगवान श्रीहरी श्री विष्णूंची देखील पूजा केली जाते. अशी मान्यता आहे की अक्षय तृतीयेस भगवान श्रीहरी श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केल्यास त्या घरात सुख, समाधान आणि धन, वैभव, पैशाची कमतरता कधीच भासत नाही. अनेक लोक अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करतात. अक्षय तृतीयेला सोन्याची खरेदी केल्याने हे सोने अक्षय टिकते. आता सर्वांनाच सोने चांदी खरेदी करणं शक्य नाही, कारण सोन्या चांदीचे भाव सर्वांनाच परवडत नाही. तर मग सोने चांदी वगळता अशा कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात की त्यांची किंमत कमी आहे पण त्यांची गुणवत्ता मात्र सोन्या चांदी इतकीच आहे. तर इतर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्यांची आपण अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर खरेदी करायची आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर ज्या वस्तू लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहेत अशा वस्तूंची आपण उद्या खरेदी करायची आहे आणि त्या वस्तू लक्ष्मी मातेला अर्पण करायच्या आहेत. यातील पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे मीठ. तुम्हाला माहीतच आहे की लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे आणि तिला मीठ अतिशय प्रिय आहे. त्यामुळे उद्या मीठ खरेदी करायचं आहे. जर तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची स्वतंत्रपणे पूजा मांडणी केली असेल तर तिथे ही मिठाची पिशवी माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे. दुसरी वस्तू तुम्ही खरेदी करू शकता ती म्हणजे दक्षिणावर्ती शंख. जर तुमच्याकडे दक्षिणावर्ती शंख नसेल तर उद्या तुम्ही दक्षिणावर्ती शंख खरेदी करू शकता. शंख हा लक्ष्मीचा भाऊ आहे, त्यामुळे जर देवघरात शंख ठेवला तर लक्ष्मी माता प्रसन्न होते. तिसरी वस्तू जी तुम्ही उद्या खरेदी करू शकता ती म्हणजे पाच किंवा सात कवड्या. कवड्या या लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहेत. उद्या तुम्ही पाच किंवा सात कवड्या खरेदी करायच्या आहेत आणि या कवड्यांची पूजा करायची आहे. यावर लक्ष्मी मातेच्या बीजमंत्राची सेवा करायची आहे आणि नंतर या कवड्या लक्ष्मी मातेला अर्पण करायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी या कवड्या तुम्ही लाल कापडात बांधून तुमच्या तिजोरीत ठेवू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी कापूस खरेदीला विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही कोणती महागडी वस्तू या दिवशी खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी तुम्ही कापूस खरेदी करायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी कापूस खरेदी केल्याने जीवनात शांती येते आणि संपत्तीत वाढ होते.
अक्षय तृतीयेच्या दिवशी मातीचे महत्त्व सोने खरेदी करण्याइतके मानले जाते. जर सोने चांदी खरेदी करणे शक्य नसेल तर या दिवशी मातीचे भांडे, घागर, दिवा इत्यादी वस्तू खरेदी करायच्या आहेत. या वस्तू खरेदी केल्यामुळे तुमच्या संपत्तीत वाढ होते आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी पितळेची भांडी देखील खरेदी करणे शुभ मानले जाते. या दिवशी तुम्ही पितळेची आणि तांब्याची भांडी खरेदी करू शकता. असे केल्याने तुमच्या संपत्तीत वाढ होते. परंतु या दिवशी लोखंडाची भांडी मात्र खरेदी करू नयेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा करताना पिवळी मोहरी आणि जव वापरले जाते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पिवळी मोहरी आणि जव देखील खरेदी करू शकता. उद्या तुम्ही गजलक्ष्मी खरेदी करू शकता. माता लक्ष्मीसोबत नेहमी गजलक्ष्मीची जोडी असते. त्यामुळे गजलक्ष्मी खरेदी करताना गजलक्ष्मीची जोडी खरेदी करायची आहे. तसेच ही गजलक्ष्मी भरीव असावी. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल आणि तुम्हाला श्रीयंत्र खरेदी करायचं असेल तर ते तुम्ही उद्या खरेदी करू शकता. श्रीयंत्र हे लक्ष्मी मातेचं आसन आहे. श्रीयंत्र जर आपल्या देवघरात असेल तर लक्ष्मी माता आपल्या घरात स्थिर राहते. जेव्हा जेव्हा शुभयोग येतात, पौर्णिमा येते किंवा मग गुरुपुष्यामृत योग येतो, त्यावेळी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन ही सेवा आपण करत असतो. ही सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी उच्च कोटीची सेवा मानली जाते. या सेवेमुळे घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते. तुमच्या देवघरात जर कमळगट्ट्याची माळ नसेल तर ती देखील तुम्ही उद्याच्या दिवशी खरेदी करू शकता. ही कमळगट्ट्याची माळ तुम्हाला श्रीयंत्रावरती ठेवायची आहे. अक्षय तृतीया हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असलेल्या या वस्तूंची खरेदी तुम्ही करू शकता. ज्या वस्तू सांगितल्या आहेत त्यापैकी ज्या वस्तूंची तुम्हाला आवश्यकता आहे आणि जी वस्तू खरेदी करणं शक्य आहे तीच वस्तू तुम्ही उद्या खरेदी करायची आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. Shree swami samarth.